तुम्हाला माहीत आहे का, या चार राशीचे लोक प्रेमात खरे भागीदार असतात. ते कधीही आपल्या जोडीदाराची फसवणूक करत नाहीत. मिथुन राशी. मिथुन राशीचे लोक सहजपणे कोणाच्याही प्रेमात पडतात, पण ते प्रेम मिळवण्यासाठी त्यांना खूप मेहनत करावी लागते. तुमची बोलण्याची शैली आणि दूत प्रतिसाद तुमच्या जोडीदाराला प्रभावित करते. या लोकांबद्दल अनेकदा असे म्हटले जाते की जर तुम्ही या राशीच्या लोकांशी नीट बोललात तर ते त्या व्यक्तीच्या एकतर्फी प्रेमात पडतात आणि जर त्यांना ते प्रेम मिळाले तर तुम्ही त्यांच्याशी प्रामाणिक असता. सिंह राशी. या राशीचे लोक स्वभावाने खूप भावनिक असतात. तथापि त्यांना खूप लवकर राग येतो, पण ते त्याच्या नात्याबाबत नेहमीच प्रामाणिक असतात. वास्तविक ही सूर्यग्रहाची राशी आहे, त्यामुळे या लोकांवर या ग्रहाचा अधिक प्रभाव दिसून येतो. तुम्हाला तुमच्या जोडीदारावर पूर्ण सत्ता हवी आहे. तुमची ही वृत्ती कधीकधी तुमच्या जोडीदाराला वाईट वाटते. तथापि आपण आपल्या जोडीदारावर जितके प्रेम करतो तितकेच प्रेम आपल्याला हवे आहे. तुळ राशी. तुळ ही शुक्राची राशी आहे. शुक्र प्रेम आणि वासनेचा कारक आहे. या राशीचे लोक स्वभावाने गोड असतात आणि त्यांच्या नात्याबद्दल गंभीर आणि प्रामाणिक असतात. ते सहजपणे भावनांनी वाहून जातात. त्यांना प्रेमाने काहीतरी करण्याची इच्छा असते. तुमच्या जोडीदाराला प्रेमात कसे फसवायचे हे तुम्हाला माहीत नाही किंवा तुम्ही तसे करायला शिकला नाही. तुमची मोहक आणि कामुक शैली तुमच्या लव्ह पार्टनरला खूप आवडते. मकर राशीच्या लोकांवर शनिग्रहाचा प्रभाव असतो, म्हणूनच ते त्याच्या नात्यासंबंधाचे हळूहळू आणि बारकाईने परीक्षण करतात. या राशीचे लोक त्याच्या नातेसंबंधात निष्ठावान आणि प्रामाणिक असतात. ते त्याच्या नात्याबद्दलही समाधानी आहेत. तुमचा जोडीदार तुमच्या आनंदी मूडने प्रभावित होतो. तो स्वतःला तुमच्या प्रेमात पडण्यापासून रोखू शकत नाही.